नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत गावरान सुकं चिकन आणि रस्सा बनवणार आहोत. इथे मी दीड किलोच्या प्रमाणात चिकन बनवणार आहे, त्यामुळे घरी पाहुणे आल्यावर अचूक प्रमाणात हा Chicken Rassa व चिकन सुक्क तुम्ही बनवू शकाल. सगळी रेसिपी मी स्टेप बाय स्टेप दाखवली आहे, त्यामुळे कोणीही अगदी सहज असे झणझणीत चिकन सुक्क व रस्सा बनवू शकेल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गावरान चिकन सुक्क व रस्सा बनवण्यासाठी दीड किलो गावरान चिकन घेतले आहे. हे चिकन मी स्वच्छ धुवून निथळून त्याचे मध्यम पीसेस असे करून घेतले आहेत. आता सुरुवातीला चिकन मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी यात चवीनुसार मीठ घालत आहे, तसेच एक चमचा हळद घालूया. त्याचबरोबर दोन मोठे चमचे आलं लसूण पेस्ट घालत आहे. आता हळद मीठ चिकनला व्यवस्थित लावून घेऊया. हळद मीठ लावून घेतल्यानंतर हे चिकन कमीत कमी अर्धा तासासाठी झाकून बाजूला ठेवूया, म्हणजे छान मॅरिनेट होईल. चिकन मॅरिनेट होतंय तोपर्यंत लागणारे वाटण बनवून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये दोन चमचे धने घेऊया, दीड चमचे जिरे, चार ते पाच लवंगा, तसेच दहा ते बारा काळी मिरी, दोन मसाला वेलची, त्याचबरोबर दोन दालचिनीचे तुकडे, तीन हिरवी वेलची घालून मिनिटभर मंद आचेवरती हे खडे मसाले परतून घेऊया. खडे मसाले परतून घेताना गॅस लोच ठेवायचा आहे. मसाले थोडे परतून घेतल्यानंतर यात दोन ते तीन तमालपत्राची पाने घालत आहे. त्याचबरोबर दोन मोठे चमचे तीळसुद्धा घालत आहे. तसेच इथे एक मोठा चमचा मी खसखस घालत आहे. आणखीन मिनिटभर मंद आचेवरती हे परतून घेऊया. सर्व मसाला हलकासा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खडे मसाले परतून घेतल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. नंतर त्याच पॅनमध्ये एक वाटी किसलेले खोबरे घालूया. आता हे खोबरे चांगले सोनेरी होईपर्यंत खरपूस भाजायचे आहे. गॅस लोच ठेवायचा आहे. सतत हलवत खोबरे भाजून घ्या, नाहीतर ते करपण्याची शक्यता असते. हे पहा, खोबरे छान सोनेरी असे झाले आहे. ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खोबरे भाजून घेतल्यानंतर त्याच पॅनमध्ये एक लहान चमचा तेल घालायचे आहे. आता यात तीन सुक्या लाल मिरच्या घालूया. इथे मी कमी तिखटाची काश्मीरी मिरची घेतली आहे, यामुळे रंग खूप छान येतो. मिरची थोडी भाजून झाल्यानंतर तीही काढून घेऊया. आता यानंतर त्याच पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल घेत आहे. तेल थोडंसं गरम झालं की यात तीन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घालूया. कांदा परतून घेताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे.
कांदा छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सात ते आठ मिनिटात कांदा छान परतून होतो. सतत एकसारखा हलवत कांदा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान भाजला जातो. हे पहा, कांदा छान सोनेरी झाला आहे. आता तो सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्व भाजून घेतलेला मसाला थंड होऊन द्यायचा आहे. मसाला थंड होत आहे तोपर्यंत आपण चिकन बनवायला घेऊ. त्यासाठी एका कुकरमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेत आहे. तेल चांगले गरम झाले की यात दोन हिरवी वेलची, एक दालचिनीचा तुकडा व दोन तमालपत्राची पाने घालूया. अर्धा मिनिटभर हे परतून घ्या. नंतर लगेचच यात एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. आता हा कांदा चांगला परतून घेऊया. कांदा चांगला हलका सोनेरी होईपर्यंत परतायचा आहे. दोन ते तीन मिनिटातच कांदा छान परतला जातो. हे पहा, कांदा छान परतला आहे. आता यात मॅरिनेट केलेले गावरान चिकन घालूया. चिकन घातल्यानंतर सात ते आठ मिनिटे मीडियम फ्लेमवरती ते परतून घेऊया. चिकनमध्ये लगेच पाणी घालायचे नाही. सुरुवातीला चिकनला स्वतःचे अंगचे पाणी सुटेपर्यंत झाकण न ठेवता सहा ते सात मिनिटे चिकन परतून घ्यायचे आहे. गॅस मी मीडियमच ठेवला आहे. सुरुवातीला असे चिकन परतून घेतल्यामुळे चिकन पटकन शिजते व रश्श्यालाही चव चांगली येते. आता सात ते आठ मिनिटे झाली आहेत. चिकन हलवून घेऊया. आता यानंतर कुकरवर एक खोलगट ताट ठेवायचे आहे. एक ते दीड ग्लास गरम पाणी घालूया व गॅस लो करून दहा मिनिटे चिकन शिजवून घेऊया. असे ताटात पाणी ठेवून चिकन शिजवल्यामुळे चिकनला चांगले पाणी सुटते व ते खाली लागत नाही. आज मी गावठी कोंबड्याचे चिकन वापरत आहे, त्यामुळे चिकन थोडे जास्त शिजवून घ्यावे लागणार आहे. आता या ताटातील गरम पाणी चिकनमध्ये घालून घेऊया. पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे. पुन्हा ताटात पाणी ठेवून दहा मिनिटे चिकन शिजवून घ्या. दहा मिनिटांनी पुन्हा ताटातील पाणी चिकनमध्ये घालायचे आहे. या पद्धतीने चिकन थोडंसं शिजवून घ्यायचं. चिकन शिजताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता कुकरचे झाकण लावून कुकरच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. गावठी चिकन असल्यामुळे त्याला बराच वेळ लागतो. तुम्ही हे जर पातेल्यात शिजवणार असाल तर कमीत कमी चाळीस मिनिटे हे चिकन शिजवून घ्या. चिकन शिजतंय तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया. हे पहा, भाजून घेतलेला सगळा मसाला थंड झाला आहे. एका मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला गरम मसाले बारीक वाटून घेऊया, म्हणजे त्याची छान पावडर बनेल. हे पहा, गरम मसाल्याची अशी पावडर बनवली आहे. आता यानंतर यात भाजून घेतलेले खोबरे, मिरची व कांदा घालूया. यानंतर यात वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या, दोन इंच आल्याचे काप व मुठभर कोथिंबीर घालूया.
आता यात थोडेसे पाणी घालून याचे छान बारीक वाटण तयार करून घेऊया. हे पहा, वाटण छान असे बारीक वाटून घेतले आहे. आता यानंतर एक कढई घेऊया. त्यात दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल हलकसं गरम झालं की यात वाटण घालूया. इथे मी सगळे वाटण घातले आहे. आता वाटण चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम ठेवली आहे. सतत चमच्याने हलवत वाटण परतून घेऊया. तुम्ही वाटण परतताना चांगले एकसारखे हलवा, म्हणजे खाली लागणार नाही व त्याची चवही बिघडणार नाही. वाटणात हलकेसे तेल सुटू लागले आहे. आता यात चार मोठे चमचे कांदा लसूण मसाला घालूया. तसेच दोन मोठे चमचे काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. यात मी रस्सा व चिकनला लागणारे सगळे तिखट अंदाजाने घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकताय. आता वाटण चांगले मिक्स करून घेऊया. रश्श्यात व सुक्या चिकनमध्ये वाटण घातल्यानंतर त्याची चव घेऊन आणखीन गरज वाटल्यास तिखट घालू शकताय. हे पहा, वाटणाचा रंग हलकासा गडद झाला आहे. वाटण छान परतले आहे. आपल्याला हवे तसे वाटण परतून झाले आहे. दुसरीकडे कुकरही थंड झाला आहे. त्याचे झाकण काढून पाहूया. तुम्ही पाहू शकता चिकन चांगले शिजले आहे. चिकनचा स्टॉकही छान दिसत आहे. आता यातील चिकन मी सुकं बनवण्यासाठी काढून घेत आहे. चिकन काढून घेतल्यानंतर यात मी मला पाहिजे तेवढे पाणी घालून घेत आहे. तुम्ही सुद्धा तुम्हाला रस्सा किती हवा त्यानुसार त्यात पाणी ॲड करा. पाणी घालताना नेहमी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता गॅस ऑन करून यात वाटण घालून घेऊया. इथे मी तयार वाटणातील अर्धे वाटण घालत आहे. अंदाजे दोन ते अडीच पळी वाटण मी घालत आहे. तुमच्या आवडीनुसार रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार वाटण घाला. आता वाटण रश्श्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता रश्श्याला उकळी येईपर्यंत मीडियम फ्लेमवरती रस्सा दहा मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिटांनी रस्सा शिजला की गॅस स्लो करून आणखीन पाच मिनिटे रस्सा शिजवून घ्यायचा आहे. आता सगळ्यात शेवटी यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आपण वाटणात गरम मसाले वापरल्यामुळे मी कोणताच मसाला वापरणार नाही. ताज्या गरम मसाल्यामुळे रश्श्याला छान चव येते. तुम्ही पाहू शकताय रस्सा छान शिजला आहे. त्याला छान तर्री देखील आली आहे. आता हा झणझणीत गावरान चिकनचा रस्सा तयार झाला आहे. आता यानंतर चिकन सुक्कं कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी एका कढईमध्ये अगदी अर्धा पळी तेल घेत आहे. तेल थोडंसं गरम झालं की यात तयार वाटणातील राहिलेले वाटण घालूया. वाटण कढईला चिकटू नये म्हणून तेल घातलं आहे. आता हे वाटण दोन मिनिटे परतून घेऊया. वाटण अगोदर चांगले परतल्यामुळे जास्त परतण्याची गरज नाही. अगदी दोन मिनिटे हे परतून घ्यायचे आहे. आता यात अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ घालूया. आपण वाटण परतताना फक्त तिखट वापरलं होतं. आता हळद मीठ वाटणात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यानंतर या वाटणात तीन ते चार पळी मी रस्सा घालत आहे.
रस्सा घातल्यामुळे वाटणही छान शिजेल व चिकनचा फ्लेवरही वाटणात येईल. त्यामुळे नेहमी चिकनचं सुक्कं बनवताना चिकनचा स्टॉक किंवा रस्सा वापरावा, यामुळे त्याची चवही खूप वाढते. अगदी तीन ते चार मिनिटे वाटणाला छान तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकताय वाटणाला अगदी पटकन तेल सुटू लागले आहे. गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम ठेवली आहे. आता या मसाल्यात शिजवून घेतलेलं गावठी चिकन घालून घ्यायचे आहे. चिकन घातल्यानंतर ते व्यवस्थित मसाल्यात मिक्स करून घ्या व आणखीन दोन ते तीन मिनिटे ते परतून घ्या. चिकन मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर गॅस स्लो करायचा आहे. आता यावर झाकण ठेवून चिकन पाच मिनिटे शिजवून घ्या. झाकण ठेवल्यानंतर अधूनमधून चिकन हलवून घ्या, नाहीतर वाटण करपू शकतं. पाच ते सहा मिनिटांनी झाकण काढून बघूया. चिकन छान शिजले आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही चिकनची ग्रेव्ही किती घट्ट हवी त्यानुसार ती ठेवा. आता चिकन व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी यात बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर तयार आहे झणझणीत गावरान चिकन सुक्क. तर आज मी तुम्हाला गावरान चिकनचा रस्सा व चिकन सुक्क याची रेसिपी दाखवली आहे. मी इथे गावठी चिकन वापरल्यामुळे चिकन शिजण्यासाठी बराच वेळ लागतो. तुम्ही बॉयलर चिकन वापरून ही रेसिपी बनवू शकताय. फक्त चिकन कुकरमध्ये न शिजवता पातेल्यात पंधरा ते वीस मिनिटे शिजवून घ्या. तर तयार आहे झणझणीत तर्रीदार गावरान चिकन रस्सा व चिकन सुक्क. गावरान चिकन वापरल्यामुळे रश्श्याची चव खूपच वाढली आहे. तुम्ही हा रस्सा गरमागरम भाकरीसोबत चुरूनही खाऊ शकताय. अप्रतिम असा लागतो. तुम्ही आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.